न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी हो, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी हो, पाणी तिची या भाग्याची कोण वाणी हो.
श्री मलंगगडाच्या पार्श्वभूमीवर वसलेले कुंभार्ली गाव श्रीरामजन्म महोत्सवाच्या या पारंपरिक आणि धार्मिक उत्सवाने गाजले. या गावात 113वा श्रीराम जन्म महोत्सव व पालखी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कुंभार्ली देवस्थान परिसरात झालेल्या या सोहळ्यास परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातील ऐतिहासिक आणि पुरातन गौमुख अमृतेश्वर महादेव मंदिर हे श्रद्धास्थान मानले जाते. या जागरूक देवस्थानातून वर्षभर सतत नैसर्गिक शुद्ध जल वाहत असते. गावकऱ्यांच्या मते हे गोमुख पांडवकालीन असून त्याचे धार्मिक व ऐतिहासिक महत्त्व मोठे आहे. या ठिकाणी योगी संत रामकृष्ण परमहंस समाधिस्थ झाले होते, तर योगी संत वामनबाबा महाराजही या ठिकाणी कपामध्ये लीन असल्याचेही सांगितले जाते. अशा या ऐतिहासिक व धार्मिक स्थळाकडे महाराष्ट्र शासन व पर्यटन विभागाचे दुर्लक्ष झाल्याचे ग्रामस्थांनी खंत व्यक्त केली. येथे वर्षभर भाविकांची आणि पर्यटकांची मोठी वर्दळ असते, परंतु आवश्यक सुविधा आणि प्रचाराअभावी या स्थळाचे पर्यटन स्थळ म्हणून योग्य विकास होताना दिसत नाही. आणि म्हणूनच ग्रामस्थांनी या ठिकाणाच्या विकासासाठी आणि श्रीराम जन्म महोत्सवास अधिक व्यापक स्वरूप देण्यासाठी शासनाचे लक्ष वेधले असून पर्यटनदृष्ट्या या ठिकाणाचा विकास झाला तर परिसराच्या आर्थिक व सांस्कृतिक वृद्धीस चालना मिळेल असाही विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.
गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, मधुसूदनाला पाळण्यात घाला, मधुसूदनाला पाळण्यात घाला. गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या. आता पाळण्यात बाळाला घातलेलं आहे आणि आता बाळ हळूहळू झोपतंय. बाळा.